उदय सर, भाजपची जर आतापर्यंत स्ट्रॅटजी बघितली तर भाजप हा निवडणुकीच्या प्रचाराचे मुद्दे सेट करत असतो, एक नरेटिव्ह सेट करून भाजप सामोरा जातो आणि मग विरोधक त्या विरोधात रान उठवतात किंवा एक टोन जो आहे प्रचाराचा तो भाजप सेट करतो असा आतापर्यंतचा समज होता किंवा आपण दोन्ही निवडणुकांमध्ये पाहिलं 2014 आणि 2019ला. पण यावेळेला पहिल्यांदाच असं जाणवलं की भाजपला मुद्दे चाचपडतोय, मुद्द्यांच्या बाबतीत भाजप चाचपडतोय. सुरुवातीला भाजप विकास आणि विश्वगुरू बनवण्याचं स्वप्न वगैरे अशा प्रोग्रेसिव्ह मोडवर होता. तो दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यानंतर प्रामुख्यानं ज्यावेळेला काँग्रेसचा जाहीरनामा आला त्यानंतर मात्र धार्मिकतेकडे झुकल्याचं दिसलं. भाजपला ही गरज का भासली असावी असं तुम्हाला वाटतं? भाजपने कुठेतरी भाजप गोंधळल्यासारखी स्थिती 2 आणि तिसऱ्या टप्प्यानंतर झाली असं वाटत नाही?
2019 या निवडणुकीमध्ये सुद्धा धर्म हा विषय आला होता, 2014 मध्ये सुद्धा हा विषय आला होता. टप्पे वेगवेगळे होते, एवढाच त्यातला फक्त महत्वाचा महत्वाचा फरक आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की धर्माचा मुद्दा आला केव्हा सर्वात जोरात आणि तो अपील केव्हा झाला, तो वारंवार भाजप बोलायला का लागलं? ज्या वेळेला काँग्रेसचं घोषणापत्र आलं, वचननामा काय जे म्हणाल ते आलं आणि त्याच्यामधल्या काही बाबींवर काही निरीक्षणं भारतीय जनता पक्षानं नोंदवली आणि ती मुस्लिम तुष्टीकरणाची होती आणि तो मुद्दा हा लोकांच्या मध्ये जास्तीत जास्त अपील होतोय आणि त्याच्यामुळे जर हिंदू मतांचं एक प्रकारे काय म्हणू एकत्रीकरण करता येत असेल, कारण मुस्लिम मतांच्या एकत्रीकरणाकरता जर इतकं बेंडिंग बॅकवर्ड ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारची भूमिका घेत असेल तर त्याचं उत्तर किंवा त्याच्या एक प्रत्युत्तरादाखल एक वेगळी भूमिका, एक वेगळा विचार आतापर्यंतच्या विचारांशी सुसंगत असला असं मांडणं ही एक त्याच्यावरची खेळी असू शकते. या सगळ्या गोष्टी या भारतीय राजकारणामध्ये निवडणुकीच्या टप्प्यावर प्रत्येक वेळी खेळल्या गेलेल्या आहेत, त्याच यावेळी खेळल्या गेल्या इतकंच आहे. या आधी धर्माचा मुद्दा लावला नव्हता का? तर आपल्याकडे धर्माच्या मुद्द्यावर निवडणुकीत मतदानावर बंदी आलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंना आपलं मतदान करू दिलेलं नव्हतं 6 वर्ष. त्यामुळे धर्माचा मुद्दा हा फक्त आत्ता चालला आहे आणि तो यापूर्वी कधी नव्हती आला. यापूर्वी तो काँग्रेसने वापरलेला होता, यावेळी त्याचा वापर करून भारतीय जनता पक्षाने त्याला प्रत्युत्तर म्हणून एक पोझिशनिंग केलं. There is nothing different in this.
म्हणजे तुमचं असं म्हणणं की काँग्रेसने फुलटॉस दिला म्हणून भाजपला धार्मिकतेचा हा मुद्दा आणावा लागला आणि भाजप विकास आणि या मुद्द्यावर जो होता तो अचानक या मुद्द्यावर शिफ्ट झाला.